शॉर्ट सर्किटमुळे नाणेगावातील घराला आग. देवळाली कॅम्प नजीकच्या नाणेगाव येथील एका घराला बुधवारी दुपारी 1:45 वाजेच्या सुमारास आग लागली होती. शॉर्ट सर्किटमुळे लागलेल्या आगीत घरातील सर्व गृहोपयोगी साहित्य जळून खाक झाले. याबाबत सविस्तर वृत्त असे की नाणेगावमध्ये वासुदेव नारायण पोरजे यांचे मरीमाता मंदिरासमोर घर आहे. घराच्या वरील मजल्यावर भाडेकरू राहत होते. दुपारी 1:45 वाजेच्या सुमारास घरातील विद्युत वाहिन्यांमध्ये शॉर्ट सर्किट होऊन आग लागली. बघता बघता घरातील सर्व वस्तू आगीच्या भक्ष्यस्थानी पडल्या. आग लागल्याचे गावकऱ्यांच्या निदर्शनास येताच त्यांनी देवळाली कॅन्टोन्मेंट बोर्डच्या अग्निशमन दलास घटना कळविण्यात आली. अग्निशमन दलाचे पथक अवघ्या काही मिनिटातच घटनास्थळी पोहोचले. त्यांनी त्वरित आग विझवण्यासाठी प्रयत्न केले. तोपर्यंत घरातील बऱ्याचशा वस्तू आगीत जळून खाक झाल्या होत्या. आग विझवण्यासाठी देवळाली कॅम्प अग्निशमन दलाचे जवान संजय रामलाल सकट, जयदीप त्र्यंबक निसाळ तसेच भाऊसाहेब सानप यांनी आटोकाट प्रयत्न केले. मात्र आगीच्या ज्वालांनी सर्व घर जळून साहित्याची राखरांगोळी झाली होती. या घटनेने नाणेगावात एकच खळबळ उडाली होती. AB न्यूजसाठी प्रमोद रहाणे, देवळाली कॅम्प, नाशिक.